Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. सबंध महाराष्ट्रावर हिंदी सक्तीचा जो कायदा निघालेला आहे, जो जी आर काढलेला आहे, त्याच्या विरोधात या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मिरा भाईंदर शहरामध्ये गोल्डननेस्ट सर्कल या ठिकाणी हिंदी सक्ती जी आरचा या ठिकाणी जो आहे होळी करण्यात आलेला आहे. पाहूया या सर्व विषयामध्ये येथे जमलेले अ, आंदोलनकारी आहेत ते काय सांगत आहेत, पाहूया पुढील बातमीमध्ये. नमस्कार, जय महाराष्ट्र.
काय मध्ये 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 मध्ये.
काय सांगाल सावंत साहेब, आज या ठिकाणी जीआरची होळी करण्यात आलेली आहे, काय सांगाल?
खऱ्या अर्थाने तुम्हाला या सरकारने, या महाराष्ट्र सरकारने जो हिंदी सक्तीचा एक जी आर काढला, पहिलीपासून ज्या मुलांवरती जी हिंदीची सक्ती लादण्याचे एवढं ओझं टाकण्याचं जे सरकार काम करतं त्याच्या विरोधात आमचे पक्षप्रमुखांनी जो आदेश दिला की जो जी आर आहे त्याची होळी करण्यात यावी. आणि आजचे जे आयोजक आमचे आहेत, जिल्हा प्रमुख आहेत, जिल्हा संघटिका आहेत, इतर सर्व आणि इतर सर्व पक्षाचे मनसेचे पदाधिकारी इथं उपस्थित आहेत. सर्वांनी मिळून आम्ही जो जी आर दिला त्याचा आम्ही इथं दहन केला, म्हणजे त्याला पूर्ण जाळलेला आहे. आम्हाला हिंदी, आम्ही हिंदीच्या विरोधात नाही, पण जी सक्ती करतोय सरकार त्याच्या विरोधात आम्ही आहोत, म्हणून त्याचा आम्ही आज इथं दहन केलेलं आहे.
विरोध नेमका कशासाठी?
विरोध हा जो पहिलीपासून लहान लहान मुलांवरती, बालकांवरती जो दाबण्याचा प्रयत्न आहे पहिलीपासून, त्याच्या विरोधात आम्ही आहोत.
काय सांगाल गावांची, आज या ठिकाणी तुम्ही आलेले आहात, काय नेमका विषय काय सांगाल?
हिंदी सक्ती विषय म्हणजे हा मराठी माणसाला महाराष्ट्रापासून, मुंबईपासून तोडण्याचा घाट काढलेला आहे. म्हणजे मुंबईला केंद्रशासित करायचं त्याची ही पावलं आहेत, त्यासाठी आम्ही विरोध करतोय आणि हिंदी सक्ती होऊ देणार नाही. आणि हा जो घाट सरकारने मांडलेला आहे त्याच घाटावर यांचा अंतिम संस्कार केल्याशिवाय महाराष्ट्र सरकार आम्ही थांबणार नाही.
काही महिला म्हणून तुम्ही आज या आंदोलनामध्ये उभे आहेत, काय सांगाल?
या आंदोलनात म्हणजे सरकार जसं आमच्यावर, मुंबईकरांवर किंवा लहान मुलांवर हिंदी भाषेची सक्ती करतायत, हे गुजरातला किंवा केरळमध्ये करू शकतील का? मग त्यांनी आधी तिथे करून दाखवावी आणि नंतर इथे सक्तीसाठी यावं. लहान मुलांवर पहिल्यापासून एवढा बोजा असताना देखील सगळ्या गोष्टीचा, तर पहिली ते चौथी पर्यंत यांना हिंदीची सक्ती करण्याची गरज काय? आम्ही हिंदी भाषेच्या विरोधात नाही आहोत, पण हिंदी सक्ती या लहान मुलांवर जे दडपण टाकलं जात आहे हे त्यांनी टाकू नये आणि नको तो विषय.
हे कटकारस्थान कशासाठी आहे? हे जे कटकारस्थान
हे हिंदी केंद्रशासित जसं यांनी सांगितलं तसंच आहे. त्यांना पूर्ण त्या मोदींना आणि फडणवीस यांचं लक्ष मुंबईवर आहे. मुंबईची मलाई वलिदा खायचंय आणि त्या याच्यामध्ये सगळे हिंदी भाषा काढून ठेवले की मराठी भाषेचा बट्ट्याबोळ. मराठी भाषा ही आपली मातृभाषा असताना देखील मराठीचा तुम्ही जे हे दिलंय, दर्जा दिलाय, त्याच्यासाठी तुम्ही काय भूमिका घेतली? त्याच्यासाठी काहीच नाही. आणि हे सगळं करून परत त्याच्या पुढे जाऊन खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं. त्यांनी उद्धव साहेबांवर जे आरोप केलेत की उद्धव साहेबांनी ते सगळे याची मशीकरांचं दिलेला होता. उद्धव साहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले त्यावेळी त्यावेळी केंद्राने त्यांच्याकडे अहवाल मागितला होता. त्यांनी फक्त समिती स्थापन केली, परंतु समिती स्थापन केल्यानंतर त्यांनी पुढची अंमलबजावणी केलीच नव्हती. समिती बनवणं हे त्यांचं कर्तव्य होतं, त्यांनी बजावली. पुढची प्रोसिजर करण्याआधीच ते पाय उतार झाले. त्यांनी हे काय केलंच नाही. आणि आता हे उगाचच खोटा प्रचार उद्धव साहेबांचा करतायत, स्वतः काय करायचं नाही.
काही काय सांगाल, हिंदी सक्तीचे महाराष्ट्राला काय दुष्परिणाम परिणाम भोगावे लागतील?
मी तुम्हा सर्वांच्या वतीने बोलते. मला इयत्ता पाचवी पासून हिंदी होतं आलं आम्हाला, आम्ही बोलू शकतो हिंदी. का तुम्ही जबरदस्ती करता इयत्ता पहिली पासून साडेपाच वर्षाच्या मुलावरती? आणि हा तुमचा हा डाव आहे हे आम्हा सर्व मराठी माणसाच्या लक्षात आलेला आहे. हा डाव रचलेला आहे तुम्ही, आणि म्हणून त्याच्यासाठी आम्ही निषेध करण्यासाठी आणि तो तुम्ही तुमचा हा डाव आम्ही चालू देणार आहे, आम्ही मोडणार आहोत. आम्हाला चालणार नाही हिंदीची सक्ती. जसं ताई म्हणजे आम्हाला हिंदीचा विरोध नाही, पण लहान मुलांवरती इयत्ता पहिलीपासून हिंदी नाही पाहिजे, नाही पाहिजे म्हणजे नाही पाहिजे.
काय अपील करायचं त्यांचं?
सर्वप्रथम आज गोल्डननेस्ट चौक मीरा भाईंदर येथे आम्ही हिंदी सक्ती विरोधात जो जी आर काढलेला आहे त्याची आता होळी केलेली आहे. आणि फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नव्हे तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि इतर जे मराठी भाषिक आणि मराठी प्रेमी ते आमच्या सोबत आहेत. आणि यशस्वीपणे आम्ही इकडे जी आर ची होळी करण्याचा जो कार्यक्रम होता तो पार पाडलेला आहे.
येणाऱ्या कालावधीमध्ये पाच पाच जुलैला जो मराठी सक्तीचा विरोधात मोर्चा आहे, म्हणजे शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि इतर ह्याच्यामध्ये कुठलाही पक्षाचा कुठलाही हे नसेल, काय त्याला म्हणतात की पक्ष म्हणून सक्ती नसेल, परंतु जो मराठी माणूस आहे महाराष्ट्रात आणि मुंबईमध्ये राहणारा यांनी या या मोर्चामध्ये सामील व्हायला पाहिजे. मराठी आपली मायबोली आहे. मराठीसाठी आपण अहोरात्र कष्ट करून एकशे पाच हुतात्मा इथे देऊन मुंबई आपल्याकडे घेतलेली आहे, महाराष्ट्र वेगळा करून घेतलेला आहे. आणि जे एकोणीसशे सत्याहत्तर साली अठ्याहत्तर साली मोरारजी देसाईंनी केलेलं आहे तेच महाराष्ट्रापासून मुंबई तोडण्याचं काम आता पुन्हा गुजरात गुजरात सरकार आल्यानंतर देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी आणि अमित शहा सारखे लोक हे नवयुगाचे मोरारजी देसाई आहेत हे आज मी म्हणतो. आणि त्यांच्या विरोधात आम्ही हा जो मोर्चा उभारलेला आहे त्या मोर्चाला माझं सगळ्यांना आग्रहाचं निमंत्रण म्हणलं तर तुमचं एक आद्य कर्तव्य आहे की तुम्ही त्या मोर्चाला हजर राहावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जी आर जाळला गेलेला आहे. हिंदी सक्तीच्या विरोधात या ठिकाणी जनता जमलेल्या आहे. मीरा भाईंदरकरांना, मराठी माणसाला काय अपील करू इच्छिता?
मला असं वाटतं, तुम्हाला मी इथे सांगू इच्छितो,
इकडची पहिली मूळ भाषा, ज्या ह्या मीरा भाईंदरची पहिली मूळ भाषा ही आगरी होती. या हिंदीनी कित्येक भाषा या गायब केलेल्या आहेत. त्यातली इकडची स्थानिक भाषा जी आगरी भाषा आहे ती गायब करायचं काम या हिंदीनेच केलेलं आहे. आता जो हिंदी जबरदस्ती म्हणजे पहिलीपासून टाकायचा जो प्रयत्न चाललेला आहे, तुम्ही का पहिलं पहिली होती का? आम्ही जेव्हा शाळेत शिकायचो तेव्हा पाचवीपासून हिंदीच्या बाहेर संस्कृत पण होती. जबरदस्ती हा जी आर काढलेला आहे. आणि का? कारण ह्या लोकांना आहे ना हिंदी आणि मराठीचा मतभेद लावायचा आहे. हिंदी लोकांचा आमचा विरोध कुठे आहे? हिंदी लोकांनी इथे राहतातच आहे, सगळे इथे राहतच आहे. ते स्वतः स्वतः विरोध करत नाही. तुम्ही हे सरकार म्हणून तुम्ही का करता? कारण ह्यांना काय वाटतं की हिंदी टाकली की यांचा विरोध होईल. आणि ह्यांनी पहिले असंच केलंय, हिंदू मुसलमान मध्ये हिंदू मुसलमान राडा केलं, तुम्हाला माहिती आहे ते. आता परत ते आता हिंदू हिंदी मराठी म्हणजे हा वाद करून ह्यांना मुंबई महानगरपालिका आणायची आहे. मला सर्वांना सांगायचं आहे, तुम्ही जात पंथ भाषा सगळा विचार करा. आपले आमचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सन्माननीय राजसाहेब ठाकरे, शिव शिवसेनेचे शिवसेना पार्टीचे उद्धव साहेब ठाकरे विरुद्ध शरद पवार साहेब असो अजित पवार असो एकत्र येतात. कारण ते आज मराठी राहिली नाही ना तर आपण इथे राहणार नाही. ही आपल्या अस्मिताची लढाई आहे आणि हा शेवटचा लढाई आहे. यासाठी ताकदीने या पाच तारखेला सगळ्या मराठीमध्ये घरातून निघा.
मराठी माणसावर अन्याय होतो का काय?
खरोखर आता हे सांगायला नको, हा शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये आज बाहेरून आलेली लोक
जर आर म्हणतात की हिंदी भाषेबद्दल जर सक्ती होत असेल, आज हे जे शासन चालू आहे, हे सरकार आहे, हे सरकारला असं वाटत असेल तर खरोखर हा महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस गप्प बसणार नाही. हा जो लढा आहे हा हिंदी भाषेबद्दल नाहीये, पण जे पहिलीपासून एवढ्या छोट्या मुलांवर ज्या तीन तीन भाषेची जी सक्ती करतात या विरोधात हा आम्ही लढा देत आहे. म्हणून मी आवर्जून या ठिकाणी सांगेन माझ्या प्रत्येक मराठी बांधवांना की येणाऱ्या पाच तारखेला सर्वांनी कोणताही झेंडा हातात न घेता, लक्षात ठेवा, फक्त आपला एकच अजेंडा आहे की आपल्याला मराठी भाषा ही महाराष्ट्रामध्ये पहिली भाषा, प्रथम भाषा म्हणून वापरण्यात आली पाहिजे आणि हिंदी भाषेची जी सक्ती आहे ही सक्ती या महाराष्ट्रातून नाही झाली नाही झाली पाहिजे आणि हे बर्डन लहान मुलांवरती आलं नाही पाहिजे, एवढंच मी या ठिकाणी आपल्याला काय सांगतो.
हिंदी भाषेला विरोध नाही, पण महाराष्ट्रात तरी हिंदीची सक्ती या सरकारने करू नये एवढंच बोलेल.
हिंदीची इथे जबरदस्ती करत चालू केलेली आहे, ती खरोखरच गरजेची आहे तर जबरदस्ती आहे आणि लहान मुलांवरतीच नाही तर सगळ्यांवरती हे विरोध आहे, त्याच्यामुळे आम्ही याचा निषेध करतो. आज इथे मीरा भाईंदर जिल्हा शाखेच्या तर्फे आणि मनसेतर्फे सर्व मराठी माणसं एकत्र येऊन, आमचा हिंदीला विरोध नाही आहे, पण हिंदी आम्ही पण शिकलेलो आहोत, आम्ही शिकत आहोत, पण इथे आज जे चाललेलं आहे, जे हिंदीची जबरदस्ती चाललेली आहे त्याची आम्ही आज इथे जी आरचा जाळलेला आहे, त्याचा निषेध केला, आंदोलन केलेलं आहे. पण हे जबरदस्ती करू नये असं मी सरकारला सांगेल. असं माझ्यातर्फे.
कटकारस्थान दिसतोय, हा छोटा कटकारस्थान नाहीये. याच्यामध्ये संघाची फार मोठी भूमिका आहे. संघाने संघाचा अजेंडा आहे की एक देश एक भाषा, आणि त्यामुळे मराठी संपली की इथे फक्त दक्षिणात दक्षिणमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये त्यांना विरोध आहे, बाकीचा उत्तर प्रदेश वगैरे त्यांना हिंदी इझी आहे सगळा. त्यामुळे दाक्षिणात्य जरा फारच कठोर आहेत, महाराष्ट्रीयन त्याला थोडे सौम्य आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात पहिला पाऊल हा त्यांचा पहिला पाऊल आहे आणि महाराष्ट्रात त्यांची एवढी दुचखोळी नाही आहे की त्यांचा हा पहिला पाऊल आम्ही हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही. आणि मला इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधीची कीव येते की जो मराठी माणसांवर, मराठी माणसांच्या मराठी मतांवर जिवंत झाला, तो ज्या वेळेला इंटरव्ह्यू देतोय त्यावेळेला म्हणतो की मीरा भाईंदरमध्ये घुसताना आमच्या तोंडात हिंदी तयार होते. ही फार शर्मेची बाब आहे. आम्ही मराठी माणसांना आम्ही त्या गोष्टीचा तीव्र निषेध करतो आणि ही बाब आम्ही इथे लागू देणार नाही एवढं सांगून सगळ्यांना पाच तारखेला या मोर्चामध्ये येण्याचं आवाहन करतो. एवढंच एवढंच माझं मत आहे. पण मराठी माणूस म्हणून ह्या भूमिकेचे आम्ही खंबीर राहू, याच्यात कोणी दुमत दुमत ठेवू नये, कोणीही आमच्यावर काही लागेल असं करू नये अशी माझी भावना आहे. आणि सरकारला पण विनंती आहे की मराठी माणसाचा आवाज जरा समजून घ्या प्लीज.